साईबाबांचे समकालीन साईभक्त कैलासवासी लक्ष्मीबाई यांच्या नावानं असलेल्या शिर्डी शहरातील साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुंझुनवाला शंकर I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने नुकतेच पार पडलेले मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर हे 75 वयोवृद्ध निराधार गोरगरिबांना आधार ठरले आहे. शिर्डी येथे झालेल्या नेत्र तपासणीनंतर पनवेल येथून शस्त्रक्रिया करून परतलेल्या रुग्णांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अरुण गायकवाड, सौ संगीता गायकवाड, साईराज गायकवाड यांनी हाती घेतलेल्या सामाजिक कार्याचं रुग्णांनी धन्यवाद मानले. हे शिबिर भविष्यात जगण्यासाठी इच्छाशक्ती देणारे ठरले. यातच मोठा आनंद व समाधान वाटत असल्याची भावना यावेळी संगीता गायकवाड यांनी व्यक्त केली आहे. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी यांनी साईबाबांनी दिलेला रुग्णसेवा हाच ईश्वर सेवा हा मंत्र डोळ्यासमोर ठेवत आरोग्य शिबिर घेण्यात पुढाकार घेतला. त्यास वाढता प्रतिसाद बघता हा उपक्रम यापुढेही सुरूच राहणार आहे. यासाठी Doctor Prakash Patil, doctor Kshama, doctor Sapna, doctor Ashwini Patil, doctor Akshada Parte, doctor Snehal Jadhav, Ramdas Pawar, सर्व नर्सेस, ट्रस्टचे कर्मचारी यांनी शिबिर यशस्वीतेसाठी भाग घेतला होता.
आम्हाला पनवेलला जे सहकार्य सगळ्यांना झालं हॉस्पिटलमध्ये, आम्ही त्यांचे सर्वांचे आभारी आहोत. आणि इथूनही आम्हाला खूप सहकार्य आले शिर्डीतून. या लोकांचं आता मला नाव निश्चित माहीत नाही, पण सगळ्यांचे नावं घेण्यापेक्षा इथल्या लोकांनी आम्हाला जे सहकार्य केलं आणि पनवेलच्या लोकांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्यांचे आम्ही पूर्ण आभारी आहोत. आम्हाला दृष्टी दिली हे महत्वाचं. आणि तिथले ज्या नर्स स्टाफ आहे इतके सहकार्य, इतकी सेवा केली, हे आमच्या घरी सुद्धा आमची सेवा इतकी करणार नाही अशी त्यांनी सेवा केली.
जय साईराम. मी खंडेराव मुरलीधर वहाडणे. आपण जी सेवा दिली आपल्या ट्रस्ट मार्फे या गायकवाड परिवार व लक्ष्मीबाई शिंदे यांच्या मार्फत जे आपण पनवेल येथे जे शिबिर भरलो डोळ्याचा, सर्वांचं उत्कृष्ट, जवळजवळ 41 लोक आम्ही होतो, उत्कृष्ट असं घरी सुद्धा कोणी पाहणार नाही. आणि ते झुंझुनवाला तिथले जे सर्व जे कर्मचारी, ते कर्मचारी एक मिनिट सुद्धा असं इकडे तिकडे हलू सुद्धा देत नाही. काम झाल्याशिवाय कोणाला, सर्वांना जेवण आणि एकदम घरच्यासारखी सोय. तर सगळ्यात असं मोठं आहे हे नेत्र शिबिर चालू आहे. आणि आपले जे वैदिक धर्माचे शंकराचार्य त्यांना तिथं उपचार केले असं आम्हाला कळलं. तिथून पुढे या हॉस्पिटल अशा पद्धतीने तुम्ही स्वस्त आणि व्यवस्थित चालवा फ्री ऑफ सेवामध्ये, तर आम्हाला फार आनंद वाटला. आणि आपण शिर्डीकर गायकवाड आणि पारखे मॅडम ही जो कंपनी यांचं आम्ही अभिनंदन करतो. अशी सेवा द्या, दर महिन्याला आपल्याला अनेक लोक मिळतील आणि लोक इकडे धावणारे जास्त.
सोय लय जोरात होती, सोय चांगली ठेवली ते नाही आमची.
नेत्र शिबिर भरलं, एकदम उत्तम पद्धतीने भरवलं आणि सर्वांना सहकार्य केलं आणि सर्वांची एकदम चांगल्या पद्धतीने सेवा केली. आणि पनवेलच्या ग्रुपने, ज्या हॉस्पिटलने पुन्हा स्टाफनी जे सेवा दिली आणि खाण्याची आणि जाण्याची जी सोय उत्तम सोय केली, त्याच्याबद्दल सर्व दोन्ही ग्रुपचे मी आभारी मानतो.
ते आमचे ऑपरेशन क्लिअर झाले. आम्हाला खूप याचा अनुभव आला. आम्हाला सुखरूप नेलं, सुखरूप आमच्या गावी सोडलं शिर्डी इथे. आम्हाला खूप आनंद झाला.
हो, ही सेवा तर आता बाबा जोपर्यंत करून घेतील तोपर्यंत चालूच राहील. आणि नेत्र नाही तर सृष्टी नाही, सृष्टी नाही तर दृष्टी नाही. तर अशा ह्या प्रकारे आमचं विजन 2 हे सक्सेस झालेलं आहे. 50 जण गेले होते, त्याच्यातले 41 जणांची शस्त्रक्रिया झालेली आहे. एक जणाने स्वतःहून तो थोडा घाबरला तर त्याची शस्त्रक्रिया केली नाही. हे आपले लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि आर शंकरा झुंझुनवाला ट्रस्ट या दोन्हींच्या माध्यमातून हे नेत्र चिकित्सा केलेली आहे. विजन 2 होतं तर बाबांनी ते व्यवस्थित करून घेतलं आणि 1 तारखेला परत विजन 3 आहे, तर त्याच्यात पण ज्यांना त्रास आहे त्यांनी या शिबिराचा आवश्यक लाभ घ्यावा. ओम साई.
खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024 ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.